नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनल स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये कांद्याची स्थिती सध्या तर खूप खराब आहे. भरपूर शेतकरी चिंतित आहे. तर भरपूर शेतकरी वर्ग आहे की माझा व्हिडिओ भेटला आला तर त्यांना थोडा मोटिवेशन भेटतो, असं त्यांचं म्हणणं आहे. आज परत एकदा मी सर्व शेतकऱ्यांना थोडासा मोटिवेट करण्यासाठी आलेला आहे. काय मोटिवेट करण्यासाठी आहे की बाबा घाबरून जाऊ नका, येणाऱ्या काळामध्ये तुमचं राज आहे आणि तुमचं बाजारभाव तुमच्या कांद्याला नक्की भेटणार आहे. ठीक आहे, ते आपण आज सर्व समीकरणं सांगणार आहे. परंतु मी पण म्हटलं होतं की सप्टेंबर महिन्यामध्ये सुद्धा बाजारभाव चांगले राहतील, परंतु काय स्थिती झालेली आहे की मागील 10 दिवसापासून जे निर्यात व्हायला पाहिजे होतं बांगलादेशला ते पूर्णपणे झालेलं नाही आहे. आणि जशा प्रकारे आपला कांदा ट्रान्सपोर्ट व्हायला पाहिजे होतं भारतामध्ये, काही भाग उत्तर भारतामध्ये, पूर्व भारतामध्ये, तिथे पण कांद्याचं ट्रान्सपोर्ट झालेलं नाही आहे. ते कशामुळे म्हणजे पावसामुळे सर्व गोष्ट थांबलेल्या आहेत. कदाचित त्या 10 दिवसामध्ये भरपूर कांदा बाहेर पडला असता, भरपूर कांदा ट्रान्सपोर्ट झाला सुद्धा असता, परंतु सध्या परिस्थिती अशी आहे की पावसामुळे भरपूर शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. नवीन कांद्याचं नुकसान तर अतोनात झालेलं आहे. जे काही साऊथमधील काही भागामध्ये, कर्नाटकच्या पूर्व साईडला भरपूर नुकसान आहे. आंध्रामधील कर्नूल या भागामध्ये कांद्याचं उत्पादन जास्त प्रमाणात घेतो, तिथं तर पूर्णपणे 100% जे पहिला लॉट आहे ते पूर्णपणे कांदा खराब झालेला आहे. आणि आपण ते वारंवार ते अपडेट दिलेलं आहे. आज सकाळीसुद्धा तिथली अपडेट आपण जाणून घेतलेली आहे. आणि परत राजस्थानमधील अलवर या भागातला पण कांदा खराब झाल्याची स्थिती समोर आलेली आहे. मध्य प्रदेशमध्ये जास्तीत जास्त प्रमाणात नवीन कांदा उत्पादन घेत नाही आहेत, तर तिथे पण काही भागामध्ये झालेला होता, परंतु ते काही गोष्टी समोर आलेल्या नाहीत आपल्या. बिहारमध्ये भरपूर प्रमाणात पाऊस आहे, त्यामुळे उत्तरांचल, उत्तराखंड या भागामध्ये भरपूर पावसामुळे इथला कांदा तिकडा जाऊ शकला नाही आहेत. त्यामुळे बाजारभावामध्ये दिवसेंदिवस घसरण पाहायला भेटलेली आहे. आणि विशेष म्हणजे निर्यात का होत नाही आपण हे गोष्टी जाणून घ्यायचं आहे. निर्यात आतापर्यंत का झालेले नाही आहेत, निर्यातबद्दल आपण खूप मोठ्या गोष्टी बाता केल्या. निर्यात झाले तर बाजारभाव वाढतील. निर्यात सुरू झाला परंतु बाजारभाव दिवसेंदिवस कमी झालेला आहे. 17 ऑगस्टपासून बाजारभावामध्ये घसरण झाली आणि 17 ऑगस्टपासून निर्यातीला सुरुवात झालेला आहे, परंतु बाजारभावामध्ये कुठल्याही प्रकारची सुधारणा मागील 10 ते 15 दिवसामध्ये बघायला भेटली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता काय माहिती आहे का, बांगलादेशमध्ये येणाऱ्या काळामध्ये इलेक्शन आहे. मुळात डिसेंबर आणि फेब्रुवारीच्या दरम्यान तिथल्या लोकल इलेक्शन आहे असं आपण सर्वप्रथम माहिती भेटलेली आहे. त्यामुळे तिथल्या लोकल कांदा उत्पादक शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी तिथलं सरकार जो काही निर्यात आहे, कांद्याची आयात आहे ते थोड्या प्रमाणात आहे, फक्त नावाने कांदा आयात करत आहे की अचानक तिथल्या कांद्याच्या दरामध्ये वाढ होऊ नये म्हणून त्यांनी स्टेबल म्हणजे रोजची एक 200 क्विंटल माल ते खरेदी करण्याच्या मार्गावर, म्हणजे रोज एक गाड्या दोन गाड्या अशा आयात चालू आहे. आणि तिथल्या व्यापाऱ्यांना IP ही देत नाही आहे. आणि शेतकरी मित्रांनो, मागील वर्षी आपला भारत सरकारने थोडासा आपल्या निर्यात चुकीच्या धोरणामुळे निर्यात होऊ शकला नाही आहे, कारण की आपला स्वतःचा कांदा आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये टिकला नाही आहे, मार्केट टिकवता आलं नाही आपल्या सरकारला. कारण की जेव्हा बाजारभाव वाढलेला होता त्या टायमाला निर्यातदारांना म्हणजे निर्यातीवर 20% कर, 30% कर, 40, जवळजवळ 60% करपर्यंत लादण्याचा प्रयत्न आपल्या भारत सरकारने केला. त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये आपल्या कांद्याला चांगले दर म्हणजे चांगल्या दराने विकला. त्यामुळे तिथल्या देशाने आपला कांदा खरेदी करण्यास पूर्णपणे नकार दिला आणि इतर देशांनी तो तिथला मार्केट कब्जा केला. मग नंतरच्या पिरियडमध्ये आपल्या कांद्याची मागणी पूर्णपणे घसरलेली आहे, आपण ती मार्केट गमावून घेतलेलं आहे. आपल्या भारतामध्ये यावर्षी भरपूर कांद्याचं उत्पादन झालेलं आहे. उत्पादनात वाढ होऊन सुद्धाही आपला कांदा जो काही निर्यात आहे भरपूर प्रमाणात कमी प्रमाणात निर्यात होताना दिसून येत आहे यावर्षी. मागील वर्षामध्ये भरपूर प्रमाणात निर्यात झालेला होता, परंतु यावर्षी जो आकडे बघितल्यास तर खूप कमी आहे. त्यामुळे आपल्या कांद्याला दिवसेंदिवस बाजारभाव घसरण्याचे दिवस आपल्याला पाहायला भेटत आहे. तर शेतकरी मित्रांनो, मागील 10 दिवसापासून अगर नेहमीप्रमाणे 30 ते 40 गाडी अगर बांगलादेशला निर्यात होत राहिली असती तर बाजारभावामध्ये थोडी का होईना सुधारणा राहिली असती, निदान बाजारभाव स्टेबल राहिले असते, 20 ते 25 रुपयाच्या आतमध्ये बाजारभाव राहिले असते, परंतु निर्यातसुद्धा थांबवलेली आहे. अजून एक गोष्ट म्हणजे श्रीलंकाने सुद्धा तिथले आपल्या कांदाच्याला आयाताला तिथले कर लावलेला आहे, त्यामुळे आपल्या कांद्याची मागणी श्रीलंकेला पण कमी झालेली आहे, त्यामुळे बाजारभावामध्ये बदल झालेला आहे. ठीक आहे, ह्या सर्व गोष्टी निर्यातीबद्दल आपण सांगितलेलं आहे. आणि नक्कीच येणाऱ्या 10 दिवसामध्ये 15 दिवसामध्ये बांगलादेशचा लोकल कांदा आहे पूर्णपणे संपेल आणि भारतीय कांद्याला चांगली मागणी राहू शकतो, त्यामुळे चिंता करायची काही गोष्ट नाही आहे. तर बाजारभावामध्ये सुधारणा होतील. अजून एक गोष्ट शेतकरी मित्रांनो, <clears throat> आता आपण प्रत्येक शेतकरीने एक गोष्ट समोर सगळ्यांनी करायचं आहे की ज्यांचा कांदा खरंच खराब आहे, खराब होत आहे, त्यांनी कांदा मार्केटमध्ये आणायची गरज आहे. आणि ज्यांचं कांदा खरंच चांगला आहे, अजून इथून एक महिना 15-20 दिवस पुढे जाऊ शकतो, त्या शेतकऱ्यांनी थांबायची आहे. असं नका म्हणू की अजून बाजारभाव कमी होऊ शकतो. अजून बाजारभाव कमी होण्याचे चान्सेस कमी आहे, कारण की हा मिनिमम बाजारभाव आहे, कमीत कमी बाजारभाव आहे. इथून बाजारभाव रुपये 2 रुपये घसरून होऊ शकतो, परंतु इथून बाजारभाव वाढायला भरपूर चान्सेस आहे. कारण की आता साऊथमध्ये फक्त आपल्या भारतीय म्हणजे महाराष्ट्र कांद्याला चांगली मागणी राहणार आहे, कारण की नवीन कांदा तिकडे पूर्णपणे खराब आहे. आत्ता सकाळी म्हणजे आपण इथून जो काही ड्रायव्हर लोक आहेत आपल्या कांदा ट्रान्सपोर्ट करतात, तर त्या व्यापाऱ्याशी थोडं बोलणं झालं होतं त्यांचं. मग त्यांनी असे म्हणत होते की पुढे बाजारभाव राहू शकतो आमच्याकडे, रोजची 1 रुपये 1.5 रुपये थोडा थोडा तेजी होत आहे. त्यामुळे त्यांनी एका एका दिवशी रोजच्या दिवशी 10-10 गाड्याची मागणी त्यांनी केलेली आहे. त्यामुळे असे अनेक संकेत आहे की बाजारभावामध्ये गणेश चतुर्थीनंतर बाजारभावामध्ये चांगली सुधारणा राहण्याची शक्यता आहे. आपण वारंवार सांगत आहे, मी खूप मोठा रिस्क घेतलेला आहे की येणाऱ्या काळामध्ये बाजारभाव वाढतील आणि मी सतत शेतकऱ्यांना मोटिवेशन करत आहे, प्रोत्साहन करतो, नाराज होऊ नका, तुमचे बाजारभाव चांगले राहतील. त्यामुळेच भरपूर शेतकरी थोडासा का होईना त्यांच्या चेहऱ्यावर एक हास्य होतो, थोडासा धीर भेटतो. मला पण वाटतं, कारण की मी स्वतः एक शेतकरी आहे. कोणी प्रत्येकाने अगर तुम्ही निगेटिव्ह खबर शेतकऱ्यापर्यंत पोहोचवलं तर त्यांच्यामध्ये ते एक क्षमता राहत नाही आहे, मग तो नाराजगी राहतो, त्यामुळे त्यांचं खूप अडचणी होतात. आणि त्याच्यामध्ये कांदा कसं घेऊन जायचं या नियोजन करता येणार नाही आहे. घाबरून जाऊ नका. आपण आपल्या सर्व शेतकरी बांधवांना, जे काय आपल्या सबस्क्रायबरांना आपण योग्य ते मार्गदर्शन करणार आहे. आणि सर्वांना विनंती करतो, मी खाली एक नंबर देतो, त्या नंबरवरती तुम्ही तुमच्या कडचा जो नासलेला कांदा, खराब कांदा आणि नवीन कांद्याची काय स्थिती आहे ते अपडेट देत राहा, जेणेकरून मला येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला योग्य ती माहिती देण्यास मला सोपं होईल. आणि आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल. आपल्या इंस्टाग्राम IDवर चॅनलला फॉलो केलं नसेल त्यांनी फॉलो करून घ्या, कारण की आपण तिथे सारखे अपडेट देत आहे. छोटे छोटे व्हिडिओ वगैरे येतात, ते रीलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मी त्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करतोय. आज सकाळी हैदराबाद मार्केटमधल्या एका व्यापारीशी आपलं बोलणं होतं, त्यांचं रेकॉर्डिंग म्हणजे तिथल्या कर्नूल कांद्याची काय स्थिती आहे, तिथल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना तिथल्या सरकारने काय काय अनुदान दिलं, या सर्व गोष्टी आपण त्यामध्ये थोडक्यामध्ये सांगितलेलं आहे. अजूनही कोणी शेतकरी वर्ग आपला इंस्टाग्राम IDला फॉलो केला नसेल तर लवकरात लवकर फॉलो करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.